बातमी जतमधून. साई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जत यांच्या वतीने आज मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी धन्वंतरी पूजनही करण्यात आले. जत तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पंचवीस शाखेचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांचे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे व साई हॉस्पिटलचे चेअरमन माननीय चंद्रकांत गुडोडगी, तसेच माननीय मोहनभैया कुलकर्णी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे तालुका अधिकारी राजू कोळी, जत मार्केट यार्ड शाखेचे सचिव तानाजी काशीद व त्यांचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माननीय चंद्रकांत गुड्डोडी यांनी हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ कार्यरत असणारे डॉक्टर बसवराज उटगी व डॉक्टर शिवानंद बिराजदार यांचा परिचय करून दिला. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व कर्मचारी व त्यांचे कुटुंब यांचे एक वर्षासाठीचे मोफत उपचार करण्याची जबाबदारी यावेळी घेण्यात आली. यावेळी माननीय मोहनभैया कुलकर्णी यांनी आजच्या धावपळीच्या जीवनात आरोग्याची काळजी घेतली पाहिजे अशा पद्धतीचं मार्गदर्शनही त्यांनी. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांनी सर्व कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंब यांच्या आरोग्याची जबाबदारी घेतल्याबद्दल हॉस्पिटल व डॉक्टर कर्मचारी यांचे त्यांनी कौतुक केले. तसेच हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर जगदीश माळी यांनी उपस्थित मान्यवरांचे शेवटी आभार मानले.